नमस्कार लोकांनो, Mumbaikar Aai या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आता बघतच आहात, आपण आज बनवणार आहोत भरलेली वांगी. तर चला बनवूया. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे धनिया पावडर, लाल मिरची पावडर, कापलेला कांदा, कढीपत्ता, कापलेले टमाटर, मालवणी मिरची पावडर आणि टर्मरिक घेतलेली आहे, सॉल्ट घेतलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत. जास्त काही फॅन्सी करायचं नाही आहे, आपल्याला भरलेली वांगी ज्या घरात जिन्नस अवेलेबल असतात त्यापासूनच बनवायचं आहे. आणि हे आपण काही छोटी मीडियम साईज वांगी बाजारातून आणलेली आहे, जी तुम्हाला कुठे पण भेटतील. तर ही वांगी मी काप करून घेतलेले आहेत, आईनी काप करून घेतलेले आहेत. आणि मी हा एक मसाला तुम्हाला दाखवलेला आहे, जो एकदम रेडी बेस मसाला म्हणून ठेवलेला, कांदा टमाटर मिक्स केलेला. आणि हे मी थोडंसं शेंगदाणे,
हा आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हा आपल्याला ॲड करायचा का नाही आहे ते आपण बघूया, पण मी जस्ट एक ॲड ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये ॲडिशन.
चालू करूया. तर मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेणार आहे. 2 चमचे तेल बस आहे या करीसाठी. आणि ही आरामशीर दोघं तिघं चौघं जण ही करी आरामशीर खाऊ शकतात. ह्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता चांगला तळून घेतल्यानंतर आपण कांदा ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर सॉल्ट ॲड केलेला आहे आपण. सॉल्टनंतर हळद पावडर ही आपण ॲड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर मालवणी मसाला हा टाकलेला आहे. या सर्व गोष्टी आपल्याला घरामध्ये किचनमध्ये अवेलेबल असतात. हा कलरसाठी लाल मसाला मी ॲड केलेला आहे, जो आपल्याकडे अवेलेबल असतो. Then धनिया पावडर. या सर्व गोष्टी आपण घरीच बनवलेले आहेत मसाले. आणि हे काही फॅन्सी नाही आहे, आपल्या दररोजच्या साठी आपल्याला अवेलेबल असणारे मसाले आहेत. Then आपण टमाटर ॲड केलेले आहेत, चॉप टमाटर. ही भाजी आपण टिफिनसाठी पण वापरू शकतो, लंच डिनरसाठी पण वापरू शकतो. तर भरपूर छान भाजी आहे आणि सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे. तर हे कापलेले वांगी आहे, त्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत. या मसाल्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं, टमाटर आणि कांद्याची पेस्ट आहे. मी आईने मिक्सरमधून काढून घेतलेली. आपण हे सगळं स्टफ करून घ्यायचे पटापट बेसिकली. हे सर्व आपण स्टफ करून झाल्यावरती हे फक्त आपल्याला वांगी आपल्याला कढईमध्ये टाकून द्यायची आहेत. आपला मसाला शिजल्यावरती मॅक्सिमम आपल्याला 10 मिनटं थांबवायचं आहे मसाला शिजण्यासाठी, then वांगी आपल्याला ॲड करायचे आहेत. तर ही जशी वांगी ॲड करत आहे आई, बेसिकली हलक्या हाताने आपल्याला ते सर्व मॅरिनेशन करून घ्यायचं आहे कढईमध्ये. तो मसाला आपण त्याच्यावरती ॲड करून घ्यायचा आहे, कव्हरअप करून घ्यायचा आहे, म्हणजे ते एकजीव होणार, एक मिश्रण होणार. तर अजून आपण 10 मिनटानंतर तुम्ही बघितलं असाल झाकण काढलेलं आहे. तर हा असा लुक येतोय, भरपूर छान कलर आलेला आहे. आता चला ह्याला आपण प्लेटिंग करून घेऊया. तर बेसिकली ही बघा, ही अशी प्लेटिंग केलेली आहे, फॅन्सी काहीच नाही आहे, आपण घरात बनवू शकतो. हे सर्व गोष्टी अवेलेबल असतात आपल्याकडे आणि हे काही मोठं डिश नाही, क्युझिन नाही आहे. आपण लंच आणि डिनरसाठी या गोष्टी खाऊ शकतो. चपातीबरोबर, राईसबरोबर आपण या गोष्टी खाऊ शकतो. भरलेली वांगी आणि भरपूर सोप्या पद्धतीने बनवलेली आहेत. सो मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही जरूर हा व्हिडिओ बघून ट्राय करा, ही रेसिपी बनवा.